नमस्कार, स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर हा आपण मका प्लॉट पेरलेला आहे. आज ह्याच रोडच्या साईडने आपण चाललो होतो. तर हा प्लॉट बघू शकता, ही रोड आहे, तिथं आपण ट्रॅक्टर थांबवलेला आहे खास व्हिडिओ काढण्यासाठी. तर सांगायचं उद्दिष्ट एकच आहे की 6B या व्हील्सवर आपण ही मका टाकली होती. आपला सारा 6 फुटी असल्यामुळे वरिंबा टू वरिंबा खालची पेटी 4.5-5 फूट येते. तर त्यात आपण फक्त मालकाने 3 काकऱ्या सोडल्या होत्या बघा, 3च काकऱ्या. लोक 5 काकरी, 6 काकरी, 7 काकरी लहान ट्रॅक्टर आपलं लहान साऱ्या सोडत असतात. तर ही बघू शकता हो, ही एक काकरी आहे, ही दुसरी आहे, ही तिसरी काकरी आहे. या 3 काकऱ्याचा एक सारा आहे आपला. तर ही तुम्ही प्लॉट बघू शकता, 6B वर प्लॉट टाकलेला होता आपण. कंप्लीट 10 किलो बियाणं गेलेलं आहे ह्याला. हा बघू शकता भरगच्च असा प्लॉट. आत्ताच गर्दी झालेली आहे ह्या प्लॉटला आत्ताच. तर मोठा झाल्यावर तर किती गर्दी होईल बघू शकता. हा अंतर बघू शकता 6B वर बघू शकता. हा 6 भरगच्च एकच नंबर प्लॉट आलेला आहे. ॲडवांटा 756चा, ह्याला 1026 मालकाने वापरलेला आहे. एक नंबर उगवून कुठंही चपडप हा विषय नाही. आपल्या स्वामी समर्थ उद्योग समूहाचा ट्रॅक्टर एक नंबरच पेरणी करणार, कुठलीच काहीच अडचण येणार नाही. हा बघू शकता 3च काकरी प्लॉट आहे. 5 काकरी 6 काकरी न टाकता 3 किंवा 4च काकरी लहान ट्रॅक्टरने पेरणी करताना टाका. उत्तमरित्या कणीस बी लागतंय आणि ताटाची म्हणजे झाडाची वाढ बी चांगली होती भरपूर. बघू शकता हा प्लॉट आहे. तर हे तुम्ही बघू शकता हो प्रत्येक झाडाच्या म्हणजे पानाचं अंतर, झाडाच्या मधलं अंतर बघू शकता कसं आहे प्लॉटला. 6Bचा हा प्लॉट आहे. एकदम मस्त नियोजन मालकाने केलेलं आहे. खास आपण व्हिडिओ काढण्यासाठी थांबलो आहोत. आज आपण इथूनच चालला होता आपला ट्रॅक्टर पेरणी दुसरीकडे करण्यासाठी. मग आपला ट्रॅक्टर इथं उभा आहे. धन्यवाद.